बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये दोन गट भिडले आहेत. रामराई येथे ग्रामसभेमध्ये हा गोंधळ झाला. ग्रामसभेमध्ये गावातील विकासाच्या विषयावरून दोन गट एकमेकांमध्ये भिडले. ग्रामसभेमध्ये दोन गट एकमे एकमेकांमध्ये भिडल्याचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. संभाजीनगरमधली ही घटना आहे. संभाजीनगरमध्ये दोन गट हे आपापसात भिडले आहेत आणि त्याचा व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. रामराई येथे ग्रामसभेमध्ये हा गोंधळ झालाय आणि या गोंधळामध्ये दोन गट एकमेकांसोबत भिडले, त्यांनी हाणामारी केलेली आहे. संभाजीनगरमध्ये दोन गट भिडलेले आहेत. ग्रामसभेमध्ये गोंधळ निर्माण झालाय. रामराई येथे हा गोंधळ निर्माण झाला आणि ज्याचा व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे. ग्रामसभेत दोन गट एकमेकांमध्ये भिडल्यामुळं हाणामारी झाल्याचं पाहायला मिळतंय आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. संभाजीनगरमध्ये दोन गट भिडलेले आहेत, हे दृश्य आपण पाहतोय. रामराई येथे ग्रामसभेमध्ये हा गोंधळ झालाय. ग्रामसभेत गावातील विकासाच्या विषयावरून दोन गट एकमेकांना भिडलेले आहेत. विजय शेडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, काय नेमकं कारण आहे हे दोन गट एकमेकांसोबत भिडलेले आहेत, हाणामारी झालेली आहे, व्हिडिओ व्हायरल झालाय, काय नेमकं घडलंय?
नक्कीच त्याचे छत्रपती संभाजीनगरच्या वाळूजवळ असणाऱ्या रमाई येथील ग्रामसभा जी आहे ती आयोजित करण्यात आली. या ग्रामसभेमध्ये विकास कामाच्या मुद्द्यावरून दोन गट जे आहे, सरपंच गट आणि गावातील नागरिक हे गट जे आहे ते समोर समोर आल्याचे पाहायला मिळाले होते. थेट हाणामारीपर्यंत हे प्रकरण गेलेलं आहे. ग्रामसभेमध्ये काही कामं बोगस झाल्याचा आरोप जो आहे तो विरोधी पार्टीने करण्यात आला होता. ग्राम सरपंच जे गट जो आहे तो देखील यावरती आक्रमक झाला होता. ग्रामसभेमध्ये हा गदारोळ जो आहे तो झाला होता. तब्बल एक तासभर या ठिकाणी गदारोळ झाल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. थेट हाणामारीपर्यंत हे प्रकरण गेलं होतं. त्यानंतर मध्यस्थी नागरिकांनी हा संपूर्ण वाद जो आहे तो मिटवलेला आहे. मात्र विकास कामाचे मुद्दे जे आहेत त्यावरूनच हा वाद झाला असल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती समोर येत आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. तर संभाजीनगरमध्ये हे दोन गट आपापसात भिडलेले आहेत. विकास कामाच्या मुद्द्यावरून हे दोन गट आपापसात भिडले आहेत अशी माहिती आहे. रामराई येथे ग्रामसभेमध्ये हा गोंधळ निर्माण झाला आणि ज्याच्यामुळे हाणामारी झाली आहे.